नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी येथील अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांची पदोन्नतीने अप्पर आयुक्त, विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या पदावर नुकतीच पद स्थापना झाली आहे. या निमित्ताने जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये आज त्यांना निरोप देण्यात आला. कार्यक्रमाच्या हार्दिक शुभेच्छा यावेळी जिल्हाधिकारी यांनी दिल्या. जिल्हाधिकारी म्हणाले की डॉक्टर प्रताप काळे हे महसूल विभागातील त्यांच्या कार्यामुळे परभणी प्रशासन अधिक सक्षम झालं, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. तर पोलिसांच्या विविध सेवा प्रदेशी यांनी डॉक्टर काळे यांचा कार्याचा गौरव करून त्यांना भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर सत्काराला उत्तर देताना परभणीतील आपला कार्यकाळ अतिशय आनंदमय होता. प्रशासन आणि जनता हे माझे केंद्रबिंदू राहिले आणि लोकांनी प्रशासन करणे हे माझे ध्येय होते, असे यावेळी त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला महापालिकेचे आयुक्त नितीन नार्वेकर, निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी, उपजिल्हाधिकारी, सर्व विभाग उपविभागीय अधिकारी आणि महसूल सर्व विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी विविध संघटनाच्या वतीने यावेळी वयोवृद्ध कलावंत मानधन समितीच्या पदाधिकाऱ्यांनीही त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देश आयोजन, हजारो परभणीकरांचा सहभाग. परभणी. राष्ट्रीय एकता दिवस आणि सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी परभणी महानगर यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात पालकमंत्री नामदार सो मेघना दिदी बोर्डीकर, माजी मंत्री सुरेशराव वरपुडकर, आयोजक भाजपा परभणी महानगर जिल्हाध्यक्ष श्री शिवाजीराव भरोसे, भाजपा ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, डॉक्टर केदार खटिंग आणि सो प्रेरणा वरपुडकर यांच्या हस्ते गोमाता पूजनाने करण्यात आली. या पदयात्रेस प्रारंभ झाला. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथून निघालेल्या या यात्रेचा समारोप गांधी पार्क येथे झाला. या पदयात्रेत हजारो परभणीकरांनी उत्साहाने सहभाग घेत राष्ट्रीय एकता, अखंडता आणि देशभक्तीचा संदेश दिला. यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिलांचाही लक्षणीय सहभाग होता. आज सावली रेस्ट हाऊसच्या या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे परभणी जिल्हा व विधानसभेची बैठक संपन्न झाली. या बैठकीस प्रमुख मार्गदर्शक बहुजन समाज पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सचिव अनिरुद्ध रणवीर, बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष परभणी युवराज सूर्यतळ उपस्थित होते. या बैठकीस आगामी होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिका एवढं नगा बाबा बाबत चर्चा करण्यात आली व परभणी विधानसभेची आढावा बैठक घेण्यात आली. तसेच दिनांक 28 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबई येथे झालेल्या बैठकीत वरिष्ठांनी दिलेले आदेश निर्देशसुद्धा सांगण्यात आले. यावेळेस या बैठकीस बसपाचे वरिष्ठ नेते देवराव दादा खंदारे, बहुजन समाज पार्टीचे जिल्हा प्रभारी समाधान पोटभरे, बसपाचे परभणी प्रभारी विनोद खरात, जिल्हा कोषाध्यक्ष पाशाभाई गंगाखेड, विधानसभेचे अध्यक्ष उत्तम वावळे, परभणी विधानसभेचे अध्यक्ष शुभम धाडवे, परभणी शहराध्यक्ष सौरव घनघाव, सेक्टर अध्यक्ष शेख सोयब विशाल धाडवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. समाजसेवक रवी साबळे यांचा अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनात गौरव. परभणी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत सत्कार सोहळा संपन्न. परभणी येथे नुकतेच संपन्न झालेल्या अखिल भारतीय बौद्ध साहित्य संमेलनात समाजसेवक व रुग्णसेवक रवी साबळे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात जनतेपर्यंत सेवा पोहोचवण्यात त्याचे योगदान उल्लेखनीय असल्याने त्याच्या या संमेलनात विशेष गौरव करण्यात आला. या प्रसंगी स्वागत अध्यक्ष ॲडव्होकेट यशवंत कसबे यांनी सत्कार करून त्यांना मानचिन्ह बहाल केले. कार्यक्रमाचे उद्घाटन भदंत मिलिंद बोधी अस्तवीर, श्रीलंका, थायलंड, विपश्यना आचार्य, मुंबई यांच्या शुभ हस्ते पार पडले. समारंभाला प्राचार्य डॉक्टर सिद्धोधन कांबळे, भदंत बुद्धकीर्ती महाथेरो, जिल्हाध्यक्ष हिंगोली अखिल भारतीय संघ, तसेच भदंत सुगंत शांते, धम्मकथित पब्लिकेशन, बुद्धगया विहार, श्रीलंका, थायलंड यासारखे नामवंत मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात बौद्ध धर्म आणि साहित्य आणि समाजसेवेतील योगदानाची मांडणी करण्यात आली. रविभाऊ साबळे यांच्या समाजातील दुर्बल घटकांसाठी केलेल्या सेवाभावी कार्याचा गौरव करत सर्व मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले. त्यांच्या कार्यातून समाजात बौद्ध मूल्याची जपवणूक व मानवतेचा संदेश बळकट होत असल्याचेही मत व्यक्त करण्यात आले.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.